गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, होलकीचा होल तू इतके कळू दे थांबना, गुंतले.
Hello friends, welcome back to our channel.
Hello friends, welcome back to our channel. I hope तुम्ही सगळे नेहमीप्रमाणे मस्त मजेत आहात. आज आहे नवरात्रीचा नववा दिवस, लास्ट दिवस आहे नवरात्रीचा.
नववा दिवस म्हणजे लास्ट दिवस,
उद्या आहे दसरा आणि या दसऱ्याच्या घाई गडबडीसोबत आमचा आहे baby शॉवरची घाई गडबड,
Baby shower जे आहे फिफ्थ ऑफ ऑक्टोबरला,
त्यामुळे दोन्ही तयारी करावी लागते, दसऱ्याची सुद्धा आणि बेबी शॉवरची सुद्धा.
बेबी शॉवरची सुद्धा.
आजचा ब्लॉग आज काय आहे?
सो
वेडनेसडे. आज वेडनेसडे आहे
येस, आज वेनसडे आहे आणि आजचं ब्लॉग बनवायचं कारण असं आहे की मी चालली आहे माझं ब्लाऊज जे बेबी शॉवरसाठी स्टिच केलंय ते आणायला.
आणि हिची अशी इच्छा होती की हिचा बेबी शॉवरचा बेबी शॉवरचा जो ब्लाऊज आहे तो एकदम चांगल्या म्हणजे टॉप टू टॉप डिझायनरकडे हिला स्टिच करून घ्यायचा होता आणि ते हिनी माझ्याकडून करून घेतला.
आणि हां <laughs> हो, Because लग्नात मी केलं नाही आणि जसं मी आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की जे लग्नात हौस नाही पूर्ण केली ती मी बेबी शॉवरला आम्ही दोघंही म्हणजे पूर्ण करणार.
दोघंही पूर्ण करू.
सो त्याच निमित्ताने मी एक छान म्हणजे फेमस आरीवर्क करणारे आहेत, मी त्यांच्याकडे ब्लाऊज स्टिच करायला दिलेलं आहे.
ते इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर सुद्धा आहेत आणि त्यांचं नाव आहे स्वप्ना म्हात्रे आणि त्यांचं बुटीक आहे that is in Kharghar.
इन्फ्लुएन्सर आहेत आणि ते
त्यांचं नाव आहे लेडी क्राफ्ट बुटीक. त्यांच्या बुटीकचं नाव आहे लेडी क्राफ्ट बुटीक आणि त्यांचे आरी वर्कचे डिझाईन्स हिनी सुद्धा मला दाखवले, खूप सुपर्ब आहेत आणि तेही आम्ही आम्ही तुम्हाला याच या ब्लॉगमध्ये नक्कीच दाखवू.
बुटीकचं नाव आहे. येस, नक्कीच दाखवणार त्यांचे जे वर्क्स.
त्यांच्या शॉपच्या ॲड्रेस, वर्क्स आणि त्यांनी बऱ्याच बऱ्याच मोठ्या मोठ्या इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सरला त्यांनी स्टिच करून दिलेलं आहे ऑलरेडी.
हां, दिलं आहे. आणि कसं माझा ब्लाऊज तर मी नाही दाखवणार, म्हणजे सध्या तरी रिव्हील नाही करणार, बट त्यांचे जे बाकी वर्क्स आहेत ना ब्लाऊजचे ते मी नक्कीच तुम्हाला या ब्लॉगमध्ये शो करणार आहे.
आता रिव्हील नाही करणार. आणि कसं आहे ते बघूया खारघरमध्ये त्यांचं बुटीक आणि काही त्यांचं कलेक्शन सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू आणि त्यांच्याशी सुद्धा तुमची भेट करून देऊ.
सो हो, सो व्लॉग एंड पर्यंत बघा.
चलो, अजून एक गोष्ट सांगायची होती. जे काही ऑडियन्स आहे जे आम्हाला लास्ट टू लास्ट ब्लॉगमध्ये जे काही कमेंट करतायत की तुमच्या लव्ह स्टोरीबद्दल तुम्ही सांगा, सर त्यांना असं म्हणजे थोडी असा बेबी शॉवरची घाई गडबड चालू आहे, पण नक्कीच तुम्हाला एक दिवस स्पेशल ब्लॉग बनवू आम्ही आणि त्याच्यामध्ये नक्कीच सांगू की आमची लव्ह स्टोरी कशी होती.
हो हो हो. <laughs> सो कधीतरी आम्ही घाई गडबड आहे आणि हो कशी होती आणि जास्त मोठी नाहीये, खूप छोटी आहे.
छोटी होती, थोडक्यात लव्ह स्टोरी होती, नंतर डायरेक्ट लग्नच केलं. <laughs>
<laughs> आणि दुसरी गोष्ट अशी होती की अजून एक कमेंट आली होती ना की तुम्ही डेली व्लॉग्स करा, पण मी नेहमी नेहमी व्लॉगमध्ये सांगत असते की डेली व्लॉग्स करायला आम्हाला जमत नाही.
डेली ब्लॉग्स करा.
Because ह्याचा वर्क असतो, उठायचा टाईम मॅनेज होत नाही.
टाइम मॅनेज नाही होत.
सो त्याच्यामुळे डेली व्लॉग्स करणं शक्यच नाही. आणि असं आहे की रोज रोज काय तेच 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 रुटीन्स दाखवणार, because आम्ही कुठे बाहेर जास्त जात हो, एक कॉन्टेंट, एक स्ट्रॉंग कॉन्टेंट पाहिजे आणि त्याच्यावरून आम्हाला चांगला रेस्पॉन्स आहे.
असं म्हणजे तुम्हाला सुद्धा बघायला मजा आली पाहिजे ना, असं काहीतरी कॉन्टेंट पाहिजे.
सो आम्हाला असं हवं आहे की डेली व्लॉगमध्ये पण एक स्ट्रॉंग कॉन्टेंट पाहिजे जे चांगला रेस्पॉन्स असेल.
त्यामुळे जेव्हा घरामध्ये बाबू किंवा बेबी येईल तेव्हा तुम्हाला दाखवू की कसे स्ट्रॉंग कंटेंट आमच्याकडे भेटतील.
हां, तेव्हा नक्की मी ट्राय करेन. <laughs> हो,
रोज नवीन नवीन प्रकारचे करामती बघायला भेटणार आहेत, ते तुम्हालाही बघायला मिळेलच पुढे. सो चला, जास्त
म्हणून डेली व्लॉग करायला आम्हाला जमत नाही.
भेटत नाही. आणि जसं सांगितलं लव्ह स्टोरीचा ब्लॉग, त्यांचं नाव मला माहि आठवत नाही आता.
ते नक्कीच करेन मी.
I guess त्यांचं नाव दीप्ती म्हात्रे आहे, बट त्यांना सांगतोय मी की तुम्हाला नक्कीच आमची लव्ह स्टोरी ऐकायला मिळेल लवकरच.
येस, सो बघूया लव्ह स्टोरी सांगायचा व्लॉग आम्ही म्हणजे एक्सप्लेन करायचा तो special after baby shower किंवा आफ्टर प्रेग्नन्सी <laughs> करू.
Specially करू after baby shower, <laughs> वेळ मिळेल तेव्हा.
हो, सो स्टे ट्यून आणि एंडपर्यंत बघा, तुमचा पण वेळ नाही घेत.
इकडे आहे Lady Craft boutique, that is in Kharghar. Twin Towers बिल्डिंगचं नाव आहे. त्यांच्या बुटीकमध्ये ऑलरेडी खूप गर्दी आहे. Lady Craft designer boutique, shop number twenty two, Twins Tower, plot number fifty seven, sector twenty, Kharghar. हे सगळे त्यांनी ऑलरेडी बनवलेले ब्लाउजेस आहेत, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे. रेंटलसाठी सुद्धा असतात ना
हो, रेंटलसाठी पण आहे.
ब्लाऊज आणि लेहंगा, साडीसुद्धा, नऊवारीस
नऊवारी नऊवारी
लेहंगा पण दिसतात. इकडे सुद्धा ऑलरेडी स्टिच केलेले ब्लाऊज आहेत. आज आम्हाला बुटीकमध्ये थोडी फ्री स्पेस मिळाली आहे.
फ्री स्पेस मिळाले, म्हणजे होते क्लायंट्स बट गेले फटाफट.
येस,
आणि तुम्ही बघू शकता, जसं मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगितलं स्टार्टिंगला की ह्यांच्याकडे कस्टमाइज ब्लाऊज मी तुम्हाला दुसरे दाखवेन, माझे नाही. सो या दाखवते.
खूप सारे व्हरायटीज आहेत इकडे जे त्यांनी कस्टमाइज करून.
जे त्यांनी म्हणजे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये त्यांनी कस्टमाइज केलं. हेवी पण आहे, हाय रेट्सचे पण आहेत आणि हे कमी रेट्सचे पण असे आहेत. जर तुम्ही त्यांच्यासोबत बसून बोललात तर तुम्हाला, बट ऑब्वियस ते कमीमध्ये पण छान करून देतात.
एकदम डिटेलमध्ये दाखवत नाहीये, जस्ट असं एक लुक दाखवते.
खूप सुंदर केले ना लेहंगास. आणि यांच्याकडे
नऊवारी सुद्धा रेंटल अवेलेबल भेटतात I guess, आणि बनवून पण भेटतात. फॅब्रिक त्यांचाच असतो, फक्त जे काही खर्च होईल तो आपण पे करायचा.
कस्टमाइज करून मिळतो.
कस्टमाइज. हो
इकडे सुद्धा आहेत बरेचसे कलेक्शन्स जे त्यांनी ऑलरेडी बनवलेले आहेत.
हो, हा एक खूप छान होता.
सुंदर आहे बघ पिकॉक.
हे त्यांनी टाकलं होतं इंस्टाग्रामवर. डोली, येस, देवीचं पण होतं इथे. एक मिनिट, इथे.
हो, देवीचं. त्यांच्या वर्कमध्ये जी फिनिशिंग आहे ना ती फिटिंग मेन तर फिटिंग.
आणि फिटिंग, my God, fitting fan म्हणजे एवढं ना,
Harshali फिटिंगची fan झाली आहे त्यांच्या. <laughs> परफेक्ट. This is peacock. खूप सुंदर सुंदर आहे.
असं कोणाला रेंटल वगैरे हवं असेल तर देतात ते. त्याच्यासाठी एक स्पेसिफिक ब्लाउजेस आहेत, सगळेच नाही देत.
हां, रेंटल्स
आणि त्याचे पण चार्जेस आहेत.
हे पण खूप छान आहे बघ.
इथे पण आहेत हा. आणि
This are all ready collections.
हम्म.
आपला ब्लाऊज बघितलास? नाही बघितलास ना? एक्सायटेड. ते थोडंसं बिझी आहेत क्लायंटसोबत, दाखवतील.
काय दाखवते ना, पण आम्ही आज अ, निवांत ब्लॉग करतोय.
थोडी स्पेस मिळाली आम्हालाच. आपण छान आहे बघ येल्लोवाला.
हे आहेत रेंटल्स आहेत हे सगळे, I guess हे सगळे रेंटल्स आहेत, मला माहिती नाही बट I guess.
but तुम्ही त्यांना हवं आहे तसं कस्टमाइजला तुम्ही त्यांना सांगू शकता.
हो
ते बेस्टपैकी बेस्ट त्यांचे एफर्ट्स टाकून खूप सुंदर बनवतात.
दाखवते मी, दाखवते.
अजून दाखवते.
हो, हे बघा, हे मोस्ट ऑफ तुम्ही लोकांनी अ, त्यांच्या रील्स मध्ये बघितलं असणार. हे Rental ते देतात.
Nice.
I guess
This is kind of Mahalakshmi. हे पण खूप भारी आहे.
खूप हेवी वर्क आहे, एवढा हेवी वर्क मी नाही केलाय. <laughs> फिनिश.
फिनिशिंग
हा माझा ब्लाऊज नाहीये, बट हा त्यांनी कस्टमाइज केलाय. सो तुम्ही बघू शकता हे बघा, त्याची फिनिशिंग, त्याचा नेक,
खूप सुंदर केलं आहे, खूप सुंदर.
डिटेलिंग एवढी छान आहे ना.
डिटेलिंग तर प्रश्नच नाही, वादच नाही.
हे I guess नवरात्रीच आहे, कोणाचं तरी आहे कस्टमरचं.
हे टेक्स्चर असं कोरलंय ना,
देवीचे, देवी आहे, तुळजा भवानी आहे. पण खूप छान असं.
टेक्स्चर म्हणजे वेगळाच दिसतं बघ ना, उठून दिसतंय.
आणि हे जिचं कोणी असेल ना तिची पण अ, म्हणजे बॉडी फिटिंग खूप छान केली असणार त्यांनी.
फिटिंग is important ना, म्हणजे हे पाठचं हे पूर्ण एकदम स्थिर बसलं पाहिजे.
फिटिंग साडीमध्ये फिटिंग पाठीला असं चिपकलेलं पाहिजे. आणि साडीचं एक आहे, साडीची म्हणजे ब्लाऊजची जी फिटिंग छान असेल ना तर साडीची पण शोभा एक नंबर देते.
खरं खरं हाच फरक असतो नॉर्मल टेलरमध्ये आणि डिझायनरमध्ये.
म्हणजे फिटिंगवर सगळं आहे, ब्लाऊजवर सगळं आहे. आणि ते नॉर्मल पण ब्लाऊज स्टिच करतात. जर तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता. त्यांचं Starting two thousand.
येऊ शकता. I guess from fifteen hundred to two thousand आहे, depends.
हो, खूप सुंदर केलाय. माझा ब्लाऊज मी तुम्हाला फक्त एक थोडीशी झलक दाखवेन, पूर्ण नाही दाखवणार.
<laughs> She is the artist Swapna Mhatre आणि त्यांनी and she is the artist.
The art art me तुम्हाला फक्त बेसिक दाखवते, रिव्हील नाही करणार आहे because तो सस्पेन्स आहे आणि तो आताच रिव्हील केला तर त्याच्यामध्ये काहीच मजा राहणार नाही बेबी शॉवरला.
Yes, एक्झॅक्टली.
आणि अ, हे हे आर्ट माझं नसून हिचं आहे, या दोघांचं आहे, की यांचं दिमाग एवढं चालत होतं की ताई आपण असं करूया, कारण अजून आम्हाला माहिती नाही आहे की आमच्याकडे बेबी गर्ल येणार आहे की बेबी बॉय.
Baby boy
तर अ, त्याची उत्सुकता तर आता म्हणजे पूर्ण फॅमिलीला पण आहे आणि मला पण आहे.
<laughs> खूप जास्त. <laughs>
जेवढी यांना आहे तेवढी आता मला पण आहे की काय होणार आहे, कारण मला पण दोन मुलगी आहेत. तर अ, आता असं वाटते की मुलगी व्हावी, हिला तरी व्हावी, चल हिच्यामध्ये मी हॅपी आहे.
Yes,
पण जे पण असेल ते देवाच्या ह्याने छानच होऊन दे, सुखरूप होऊन दे.
exactly. Thank you, thank you.
सुखरूप होऊन दे. हो, आमची पण
आणि
पण ब्लाऊज आम्हाला खरंच खूप आवडला, त्याची फिटिंग नेक्स्ट लेवल.
हीच इच्छा आहे. फिटिंग मेन म्हणजे ऍक्च्युली साडीचं एक असतं, जर फिटिंग छान असेल ना तरच त्या साडीला शोभा आहे, बरोबर ना ताई?
बरोबर आहे.
बरोबर आहे.
तर आणि फिटिंग एवढी मस्त आहे ना की जेव्हा मी हे वेअर केलं मला अजिबात काढायची इच्छा नव्हती होत.
<laughs> बोलते
लिटरली I was लाईक की मला काढायचंच नाहीये हा ब्लाऊज, खूप छान आहे.
मी तिला म्हणालेली तू साडी घालत नसशील पण माझ्याकडे येऊन तुला यायला सांगितलेलं, तुला खर्च लागेल, पण दर वर्षामध्ये दोन तरी ती सांगेल हेवी साडी घ्यायला.
हा खर्च लागेल. <laughs> हे <laughs>
हेवी साडी घ्यायला. हो हो
नाहीतर मुली आजच्या तारखेला साडी घालत नाही, पण माझ्याकडे आल्यावर मुली खरंच साडी घालतात.
नाही,
मेन थिंग त्यांना फिटिंग असते.
ऍक्च्युली
वर्क तर करणारे सगळे आहेत, फिनिशिंग आणि फिटिंग ही खूप महत्वाची आहे.
फिनिशिंग फिटिंग हे दोन गोष्ट मेन आहेत जे मला ह्यांच्याकडे मिळाली आहे.
आपण <laughs>
मी खूप सर्च केलं, त्याच्यानंतर टायमात मिळालं, म्हणजे
आणि तुला टायमात भेटला ना ब्लाऊज?
एकदम टायमात, टायमाच्या अगोदर भेटलं
एकदम टायमात मिळालं.
आणि मी
टायमाच्या
असं टायमा.
कॉल करते, अगं तू ब्लाऊज घ्यायला येतेस की नाही?
<laughs>
येते. हा, लिटरली ते बोलत होते कधी येते, मी त्यांना टाइम देते, आज येईन, उद्या येईन, आज येईन, उद्या येईन.
हा,
बट ब्लाऊजची finishing is next level.
But actually next level.
मला खरंच, मला तर याच्यामध्ये काय आयडिया नाहीये, पण जेव्हा हर्षाने हे घातलं
Actually आमच्या दोघांना पण या गोष्टीचा एवढा नॉलेज नव्हता.
नव्हता,
मी यांच्याकडे फक्त हा फॅब्रिक घेऊन आले. हे मला बोलले की, मी त्यांना फक्त एक आयडिया दिली, मला आई हवाय, बाळ हवाय. ते बोलले ठीक आहे तू जा, मी तुला माझ्या पद्धतीने तुला छान असा ब्लाऊज बनवून देईन, तू काही टेन्शन घेऊ नको.
सगळं आम्ही यांच्यावरती सोपवलेलं.
आम्ही सगळं त्यांच्यावर सोडलं आणि
ऍक्च्युली ती माझी गावाली पण आहे ना, मेन थिंग आहे, आम्ही अलिबागवाले आहोत.
<laughs> आणि हा तेच त्यांना मी सांगितलेलं अलिबाग बोलले आहोत. <laughs>
so thank you so much.
हा ब्लाऊज तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल जेव्हा बेबी शॉवरचे व्हिडिओज आपले टेलिकास्ट होतील युट्यूबला, तेव्हा
Yes, इन्स्टावर आणि युट्यूबला.
युट्यूबला सुद्धा.
सो व्लॉग पुढेपर्यंत बघत राहा.
One more time, once more thank you स्वप्नाताई.
नक्की बघा आणि यांना सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you.
पाच ऑक्टोबरला आमचा बेबी शॉवर आहे, आजपासून तीन दिवसानंतर संडेला.
आहे.
सांगा कॉलिंग.
पक्का डन.
साईनंदन. मी इन्व्हिटेशन कार्ड छापला नाहीये, बट तुम्हाला मी व्हॉट्सअप करू आणि तुम्हाला फोन सुद्धा करू आम्ही स्पेशली.
मी इन्व्हिटेशन कार्ड व्हॉट्सअप करेन मी आणि फॅमिली सोबत यायचं, दादांना घेऊन आणि दोन्ही.
खरंच मी दा- मी अं, पाच सप्टेंबरला काय वा- पक्का
Sunday
Sunday Sunday
दुपारी दुपारी असेल.
hundred percent evening six
दुपारी नाही, सहा वाजता घेतो.
हा, मग खूप छान आहे. मग सहा वाजता नाही येणार मी, आठ साडेआठला येईन.
चालेल, पण नक्की
चालेल.
मी डायरेक्ट जेवायला तिथे येईन.
आम्हा तुम्ही दिसला पाहिजेत पण आम्हाला.
हा चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाहीये, पण मला दिसला पाहिजे.
पक्का. नाही, खरंच मी जेवायला येईन मी, कारण मग मला आहे ना काय माहितीये, जेवायला काय म्हणाले, मला इकडनं जेवण नाही बनायला लागलं, मी डायरेक्टली
या हा नक्की. हा
हा, फॅमिली
इकडनं रेडी
डायरेक्ट, हा फॅमिली सोबत आणि बनी आणि नक्षला घेऊन या
सोबत या डायरेक्ट, नो प्रॉब्लेम.
दोघांना,
दोघांना पण घेऊन या,
आणि दादांना पण घेऊन.
निलेशला पण घेऊन पक्का डन.
आणि तिकडे तुम्हाला बरेच ओळखीचे मिळतील, पण
सगळे ओळखीचे भेटतील.
सगळे ओळखीचे भेटतील
सांगू नाही शकत, मिळतील पण.
हा ना. हा, नाही, सगळे असतीलच आणि
आणि या ब्लॉग नंतर सगळे बोलतील पण आणि तुमचा ब्लाऊज तिकडे बघतील तर आम्ही दाखवू की तुम्ही आर्टिस्ट आहात.
हो, कारण ब्लाऊजची वाहवाही तर होणारच आहे,
हा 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 हा, पक्का.
होणारच आहे ते तर आहे.
किंवा होणारच.
नाही नाही, आपली खरंच आहे, पक्का डन.
यायचं ना.
काही जाणार उशीर होईल, त्यापेक्षा बोला इथूनच घेऊन जाऊया. चांगले चांगले इथे फुलं होते.
तिला आहे शंभरला येत आहे. किती घेऊ?
दोन घे,
शंभर रुपयाला ताई. दोन द्या ना मला हे. होत आहे घेते.
इकडेच घेतलं, पुढे जाऊन थांबायला नको कुठे.
हो, कारण परत त्याला कामोठ्यात जायला खूप त्रास होईल, म्हणून मग कामाला पण बसायचं आहे आणि उद्या आहे दसरा, गर्दी किती बघताय.
नाही आता कामाला बसायचं ना, टाइम कमी आहे. मी सोनं घेऊ का समोरून?
हो सोनं घ्या आणि मी
तोरण केवढ्याला आहे? हा साठ रुपये, पन्नासला द्या. सोनं नाही तुमच्याकडे? सोनं ताई कशी जुडी? मोठं नाही सोनं, महाग झालंय म्हणून छोटं आणलं काय? <laughs>
गाडीला घेतला ना?
गाडीला मोठा घेतला आणि छोट्या गाड्यांना यातला घेतो.
घेतला ना?
घेतला नाही अजून, घेतो भाई. इसमें क्या देना? और ये कैसा है?
मिक्स फुलं खूप महाग झालेत, पण काय करणार, घ्यावं तर लागेल उद्यासाठी.
अलग से कितना हुआ सबका देख, कितना हो गया भाई सबका?
घरी आलो आम्ही आणि घरी येऊन घरी यायला थोडंसं उशीर झालं, आठ वाजले. आणि घरी येऊन पहिला देवपूजा केली. त्यानंतर आजचा ब्लॉग आमचा कसा होता हे नक्कीच तुम्ही कॉमेंट करून सांगा. आजचं ब्लाऊज तू ब्लाउजेस तुम्हाला कसे वाटले त्यांच्या बुटीकमध्ये हे नक्कीच कॉमेंट करून सांगा. पूर्ण ब्लाऊज मी माझा रिव्हील नाही केला आहे, थोडंसं बेसिक्स जे आहेत ते तुम्हाला दाखवले आहेत, because जर आता रिव्हील केलं तर बेबी शॉवरच्या व्लॉगमध्ये तुम्हाला काहीच मजा राहणार नाही. सो मुद्दामहून मी ते सस्पेन्स ठेवला आहे आणि बेबी शॉवरच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण ब्लाऊज बघायला मिळेल. पण मी एक सजेस्ट करेन, जे कोणी माझे ब्लॉग बघत असतील आणि ज्यांना कोणाला त्यांच्या ओकेशन्सला ब्लाऊज स्टिच करायचं असेल, आरीवर्क करायचं असेल किंवा नऊवारी स्टिच करायचं असेल तर do visit her store. खरंच खूप छान छान आयडियाज आपल्याला तिकडे मिळतात, कारण या गोष्टीच्या एवढ्या आयडियाज आपल्याला नसतात, बट ते खूप छान सजेस्ट करतात. इवन कमी चीप प्राईसमध्ये पण तुम्हाला खूप छान कस्टमाइज करून मिळेल. आणि उद्या आहे दसरा, सो दसऱ्याची तयारीसुद्धा मी करून आली आहे. आपट्याची पानं वगैरे जे काय असतं ते सगळे घेऊन आले, कारण उद्या परत कुणाला बाहेर नको जायला. सो आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. भेटूया आपण डायरेक्टली उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा ब्लॉग असणार आहे दसरा आणि दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सो जे कोणी नवीन असतील त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशीच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye everyone.